सोशल मीडियावर मागच्या काही दिवसांपासून एक विचित्र पोस्ट व्हायरल होती आहे. झुरळाचं दूध गाय किंवा म्हशीच्या दुधापेक्षा जास्त आरोग्यदायी आणि पोषक तत्वांनी भरलेलं असतं असं या पोस्टमध्ये म्हटलंय. या बातमीने अनेकांना आश्चर्यचकित केलं आहे. पण झुरळाचं दूध हे खरोखरच मानवांसाठी सुरक्षित आणि फायदेशीर आहे का? या व्हायरल दाव्याची सत्यता आपण तपासून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. झुरळाचे दूध हे प्रथिनांनी समृद्ध असलेले स्फटिकासारखे पदार्थ आहे, जे diploptera punctata या विशिष्ट झुरळ प्रजातीद्वारे तयार केलं जातं. ही प्रजाती इतरांपेक्षा वेगळी आहे कारण ती अंडी देण्याऐवजी जिवंत पिल्लांना जन्म देते. या काळामध्ये मादी झुरळ तिच्या गर्भाचं पोषण करण्यासाठी दुधासारखे पदार्थ तयार करते, ज्यामध्ये प्रथिन, कर्बोदक, चरबी आणि 9 आवश्यक अमिनो आम्ल असतात. संशोधकांच्या मते झुरळाचं दूध हे गाय, म्हैस आणि अगदी मानवी दुधापेक्षाही जास्त पौष्टिक असू शकतं. प्रयोगशाळेतील अभ्यासात असं आढळून आलं आहे की त्यात गायीच्या दुधापेक्षा 3 पट जास्त पोषक घटक असतात. त्यात सुमारे 45% प्रथिन, 25% कर्बोदक, 16 ते 22% चरबी तसेच ओमेगा-3 फॅटी ऍसिड्स, जीवनसत्व आणि खनिज असतात. अर्थात ते पौष्टिक मूल्यांनी परिपूर्ण असू शकतं, पण झुरळांपेक्षा दूध काढणं सध्या व्यावहारिक दृष्ट्या शक्य नाहीये, कारण त्यासाठी जटिल प्रक्रियांची आवश्यकता असणार आहे. असं असून सुद्धा त्यातून खूप कमी दूध बाहेर येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये झुरळांपासून मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन करणं सध्या व्यावहारिक दृष्ट्या शक्य नाही. शास्त्रज्ञांनी सांगितलंय की झुरळाच्या आतड्यात दुधासारखा पदार्थ तयार होतो. यासाठी झुरळांना मारावं लागेल आणि 100 ग्रॅम दूध काढण्यासाठी सुमारे 1000 मादी झुरळे मारावे लागतील. तथापि झुरळांपासून दूध काढण्याची कल्पना निश्चितच मनोरंजक आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळे नजीकच्या भविष्यात ते मुख्य दूध म्हणून वापरलं जाऊ शकतं अशी शक्यता असणार आहे. झुरळांच्या दुधाबद्दल आणि त्यांच्या आरोग्यदायी फायद्यांबद्दलची चर्चा 2016 मध्ये सुरू झाली, जेव्हा संशोधकांच्या एका पथकाने मादी पॅसिफिक बीटल झुरळांपासून मिळणाऱ्या दुधासारख्या पदार्थांचे पौष्टिक विश्लेषण केले. संशोधकांनी असा दावा केला आहे की कीटक सामान्यतः त्यांच्या संततीला जो पदार्थ देतात तो ग्रहावरील सर्वात पौष्टिक पदार्थांपैकी एक असू शकतो. एका जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या 2016च्या अभ्यासामध्ये असं आढळून आलंय की झुरळाच्या दुधामध्ये म्हशीच्या दुधापेक्षा तिप्पट जास्त कॅलरीज असतात. सस्तन प्राण्यांच्या सर्वात जास्त कॅलरीयुक्त दुधाचा पुरस्कार म्हशीच्या दुधात होतो. झुरळाच्या दुधामध्ये प्रथिन आणि अमिनो आम्ल सुद्धा असतात, जे मानवी आरोग्यासाठी मौल्यवान असतात. प्रथिन पेशी तयार करण्यासाठी आणि दुरुस्त करायला मदत करतात. पचल्यावर प्रथिन अमिनो आम्लांमध्ये मोडतात. अन्न तोडणे आणि पेशी दुरुस्त करण्याव्यतिरिक्त अमिनो आम्ल वाढ आणि विकासासाठी सुद्धा आवश्यक असतात. कितीही घाण वाटलं तरी झुरळांचं दूध अनेक शास्त्रज्ञांना आणि ग्राहकांना आवडतं. दुग्धजन्य पदार्थांची ॲलर्जी असलेल्या लोकांसाठी अधिक शाश्वत आणि पर्यावरणपूरक अन्न स्रोत शोधणाऱ्यांसाठी झुरळाचं दूध हा एक संभाव्य पर्याय असू शकणार आहे. एका जर्नलच्या अभ्यासाच्या लेखकांनी म्हटलं आहे की झुरळाचं दूध लोकांसाठी सुरक्षित आहे याचा कोणताही पुरावा नाहीये. असं निदर्शनात आणून दिलंय की झुरळ हे द्रव पदार्थ आणखी कमी प्रमाणात बनवतात, त्यामुळे व्यावसायिकरित्या विकण्यासाठी पुरेसं उत्पादन करणं हे गंभीर आव्हान असू शकणार आहे. कीटकांचं दूध मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईपर्यंत भरपूर दुग्धजन्य पदार्थांपासून मुक्त पर्यायी उत्पादने अस्तित्वात आहेत, परंतु किराणा दुकानांच्या शेल्फवर कीटक आधारित उत्पादन त्यांच्याशी सामील होण्यास आता काळ लागणार आहे. कदाचित भविष्यामध्ये हे इतकं घाण सुद्धा आपल्याला वाटणार नाही. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.